नमस्कार मित्रांनो, Vaicharik Akhada या चॅनलवर मी प्रकाश लांडगे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तथागत गौतम बुद्ध ज्यांनी जगाला करुणा, अहिंसा आणि शांतीचा संदेश दिला, त्यांचा अपमान करणाऱ्या संगीत संन्यस्त खड्ग या नाटकाविरोधात पुण्यातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. विषयाला सुरुवात करण्याआधी मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या निडर आणि साहसी कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, ज्यांनी सावरकरांच्या या विकृत मानसिकतेतून लिहिलेल्या नाटकाचा ठाम विरोध केला. मित्रांनो, जागृत समाज आपल्या इतिहासाचं जतन करतो, पण जो समाज चुकीच्या इतिहासाचा स्वीकार करतो आणि आपल्या महापुरुषांच्या अपमानांचा उत्सव साजरा करतो तो समाज मृत आहे असे मी मानतो. या नाटकाचं आणि सावरकरांच्या विषारी विचारसरणीचं सत्य या विषयाच्या माध्यमातून मी आपल्या समोर मांडणार आहे. संगीत संन्यस्त खड्ग हे एकोणीसशे एकतीस मध्ये सावरकरांनी लिहिलेलं मराठी संगीत नाटक आहे. या नाटकात एक योद्धा आपलं खड्ग त्यागून बौद्ध धर्म स्वीकारतो, पण त्यानंतर त्याला त्याच्या निर्णयाचे परिणाम भोगावे लागतात. सावरकरांनी या नाटकातून बौद्ध धर्माच्या अहिंसेच्या तत्वाला लक्ष्य केलं आणि त्याला कमकुवत ठरवण्याचा प्रयत्न केला. का? कारण सावरकरांना अहिंसा आणि बौद्ध धर्म स्वतंत्र चळवळीच्या आड येणारा वाटत होता. त्यांच्या हिंदुत्व या पुस्तकातही त्यांनी बौद्ध धर्माला राष्ट्रीय एकतेच्या विरोधात आहे असं ठरवलं आहे. सावरकरांचा हेतू स्पष्ट होता, बौद्ध धर्माचा अपमान करून आपल्या हिंदुत्ववादी विचारसरणीला पुढे आणणं. हा त्यांच्या मनातील बौद्ध धर्मीय विषयांचा द्वेष हा स्पष्ट दिसून येतो. या नाटकातील एक संवाद आहे जो बौद्ध समुदायाच्या जखमेवर मीठ चोळणारा आहे. तो संवाद म्हणजे, एकदा का बौद्ध धर्मात गेलो तर खायला भरपूर, भिका भरपूर आणि वेळेला भिक्खुणीही भरपूर. हा संवाद बौद्ध भिक्षू आणि भिक्षुणींच्या पवित्र संन्यस्त जीवनाचा अपमान करतो. बौद्ध धर्म हा साधेपणा, अहिंसा आणि नैतिकतेवर आधारित आहे, पण सावरकरांनी त्याला भौतिक सुखाशी जोडून त्याचा विद्रूप चित्रण केलं आहे. हा हा अपमान नाही तर सावरकरांच्या मनातील बौद्ध धर्माविषयीच्या विषारी द्वेषाचं उघड दर्शन आहे. असा संवाद लिहिण्याचं धाडस त्यांनी कसं केलं? कारण त्यांना बौद्ध धर्म आणि त्यांच्या शांततावादी तत्वाचे खच्चीकरण करायचे होते म्हणून. सावरकर हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे प्रणेते होते. त्यांनी आपल्या लिखाणात आणि भाषणातून बौद्ध धर्माला सातत्याने लक्ष्य केलं. त्यांच्या हिंदुत्व या पुस्तकातही त्यांनी बौद्ध धर्माला हिंदू धर्माच्या तुलनेत कमकुवत ठरवलं आणि अहिंसेच्या तत्वाला राष्ट्रीय एकतेच्या आड येणारं म्हटलं आहे.
संगीत संन्यस्त खड्ग यामधून त्यांनी आपला हा द्वेष उघडपणे मांडला. सावरकरांना बौद्ध धर्माच्या करुणा आणि शांततेच्या संदेशाचा राग होता, कारण तो हिंसक क्रांतीच्या विचारांना आव्हान देत होता. हा द्वेष केवळ वैचारिक नव्हता, तर व्यक्तिगत आणि विषारी होता. त्यांनी बौद्ध समुदायाच्या भावनांना ठेच पोहोचवली आहे. बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात वंचित बहुजन आघाडीच्या निडर आणि साहसी कार्यकर्त्यांनी या नाटकाचा प्रयोग बंद पाडला. त्यांनी ठामपणे सांगितलं की सावरकरांनी लिहिलेल्या या नाटकातून तथागत गौतम बुद्धांचा अपमान झालेला आहे आणि तो हा अपमान सहन करणार नाहीत. हा निषेध म्हणजे जागृत समाजाचं प्रतीक आहे. जो समाज आपल्या महापुरुषांचा अपमान सहन करतो तो समाज मृत आहे. पण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं की आम्ही जागृत आहोत आणि आमच्या महापुरुषांचा अपमान आम्ही सहन कधीच करणार नाही. मित्रांनो, संगीत संन्यस्त खड्ग हे नाटक आणि सावरकरांची विचारसरणी बौद्ध धर्माच्या शांततावादी तत्वांना आव्हान देणारे आहे. सावरकरांनी या नाटकातून आपल्या मनातील बौद्ध धर्माविषयीचा द्वेष उघड केला, पण आपल्या जागृत समाजाने आणि धाडसी कार्यकर्त्यांनी हा अपमान सहन करणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली. तथागत गौतम बुद्धांचा संदेश आहे, सर्व प्राण्यांप्रती दया आणि प्रेम ठेवा. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हे दाखवून दिलं आहे की आपण बुद्धांचा हा संदेश संपूर्ण जगभरापर्यंत पोहोचवणार आहोत आणि सावरकरांसारख्या द्वेषपूर्ण विचारधारणेला संपवून एकजुटीने सत्य आणि शांतीचा जागर करणार आहोत. मित्रांनो, संगीत संन्यस्त खड्ग या नाटकाला झालेला विरोध, या विरोधाचं मी समर्थन करतो आणि सावरकरांनी जे विकृत मानसिकतेतून लिखाण केले आहे त्याचा देखील निषेध करतो. नमस्कार.